राजीव रोहित पवार, इयत्ता दुसरी. भौमितिक आकार त्रिकोण. त्रिकोणाला तीन बाजू असतात. त्रिकोणाला तीन बाजू किंवा तीन कडे असतात. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. त्रिकोणाला तीन कोन असतात. धन्यवाद.
विहान अण्णा गणेकर, इयत्ता दुसरी. भौमितिक आकार आयत. आयताला चार बाजू असतात. आयताला चार शिरोबिंदू असतात. आयताला चार कोन असतात. आयताचे चारही कोन काटकोन असतात. आयताचे चारही लांबीच्या समान नसतात.
वरद माती सूर्यवंशी, इयत्ता दुसरी. भौमितिक आकार घन. घनाला पृष्ठे 6, घनाला शिरोबिंदू 8, घनाला कडा 12, घनाला कोपरे 8. Thank you. Priyanshi Vishal Chavan, इयत्ता दुसरी. भौमितिक आकार दंडगोल. दंडगोलाला कडा 2, दंडगोलाला पृष्ठभाग 3, दंडगोलाला कोपरे 0. उदाहरणार्थ मेणबत्ती, ग्लास, फिल्टर डब्बा. Thank you.
सृष्टी गणेश मोहिते, इयत्ता दुसरी. भूमिती आकार चौरस. चौरसाला बाजू चार असतात. चौरसाला शिरोबिंदू चार असतात. चौरसाला कोन चार असतात. चौरसाचे बाजू समान असतात. चौरसाचे कोन काटकोन असतात.
भौमितिक आकार.
Thank you.
शंकूला वक्रकडा एक असतो. शंकूला कोपरा एक असतो. शंकूला पृष्ठभाग दोन असतो. शंकूचा आकार त्रिकोणासारखा असतो. शंकू उदाहरणार्थ आईस्क्रीम, मेहंदी कोन.
श्लोक वैभव धनवडे, इयत्ता दुसरी.
धन्यवाद.
आकार वर्तुळ. वर्तुळाला बाजू नसते. वर्तुळाला वक्राकार असतो. वर्तुळाला कोपरे नसतात. कडा एक, कोपरे 0, बाजू 0. धन्यवाद.
शंभूराज शिवाजी धनवडे, इयत्ता दुसरी. इष्टिका चित्ती. इष्टिका चित्तीला पृष्ठे 6, इष्टिका चित्ती कोपरे 8, इष्टिका चित्तीला कडा 12, इष्टिका चित्तीला शिरोबिंदू 8. उदाहरणार्थ काड्याची पेटी, लाकडी ठोकळा, वही. धन्यवाद.